नमस्कार विद्यार्थी मित्र हो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या वर्ग दहावी गणित वर्गाच्या सिरीजमध्ये. आपण सुरू केलेला गणिताच्या सिरीजमधील भाग एक चा प्रकरण पहिला दोन चलातील रेषीय समीकरणे यातील सराव संच एक पॉइंट चार. बघा, यातील आपण आज आज आपण सराव संच एक पॉइंट चार घेणार आहोत. तर बघा, त्यातील प्रश्न पहिला, खालील एक सामायिक समीकरणे सोडवा. बरोबर आहे. आता इथे एक समीकरण दिले, काय दिले, दोन छेद एक्स मायनस तीन छेद वाय बरोबर पंधरा, आठ छेद एक्स अधिक पाच छेद वाय बरोबर सत्याहत्तर. बरोबर आहे. तर बघा इथं काय करायचंय, आता हे समीकरण तयार करून घेऊ आपण. यासाठी समजा आपण काय करू, एक छेद एक्स बरोबर ए व एक छेद वाय बरोबर बी मानू. लक्षात ठेवा, आलं लक्षात तुम्हाला, हे एवढं लक्षात ठेवा. आता बघा, एक छेद एक्स म्हणजे ए, एक छेद वाय म्हणजे बी, तर इथं पण तेच आहे, इथं पण तेच आहे, फक्त आपण मांडले. आता एक छेद एक्स म्हणजे काय होईल, ए, मग काय होईल समीकरण तयार, दोन ए वजा तीन बी, एक छेद वाय बरोबर बी म्हणजे तीन बी बरोबर पंधराला पंधरा. हे झालं समीकरण नंबर एक. आलं लक्षात. पुढे बघा, इकडे सुद्धा तेच, एक छेद एक्स म्हणजे काय म्हणले, एक मान ए मानले म्हणजे आठ ए बरोबर आहे, म्हणून आठ ए मायनस एक छेद वाय बी बरोबर काय म्हणले, बी मानले म्हणजे पाच बी, पाच बी बरोबर सत्याहत्तर ला सत्याहत्तर. समीकरण नंबर दोन. आलं लक्षात. समीकरण एक आणि दोन कसं घेतलं हे लक्षात ठेवा. आता बघा, इथं कोणतेही काही सहगुणक सारखे दिसायलेत का नाही, मग कुठले ना बी चे तर म्हणा किंवा ए चे तरी म्हणा सहगुणक सारखे करून घ्यावे, सारखे करावे लागतील. त्यासाठी काय करू आपण, म्हणून समीकरण एक ला काय करू, आठ करण्यासाठी चार न गुणू, एक ला चार ने गुणू, म्हणजे समीकरण काय होईल, बे चो बे चोक आठ ए, बे त्रिक चार त्रिकम बारा बी बरोबर पंधरी चोक साठ. हे समीकरण नंबर किती भेटला आपल्याला, तीन. बघा म्हणजे इथं काय झाले, ए ए चे सहगुणक सारखे झाले का नाही. आता मग इथं कट होणार आहे, तर काय करावं लागेल, म्हणून समीकरण दोन व तीन ची काय करू? वजाबाकी करू. बघा वजाबाकी करू. मग समीकरण दोन काय आहे? आठ ए मायनस पाच बी बरोबर सत्याहत्तर बरोबर. आणि समीकरण तीन काय आहे? आठ ए मायनस बारा बी बरोबर साठ. आलं लक्षात? वजा म्हणलं की चिन्ह बदलणार. इथं काय आहे? प्लस आहे म्हणून मायनस झालं. इथं मायनस आहे म्हणून इथं प्लस झालं. इथं प्लस आहे म्हणून इथं मायनस झालं. लक्षात आलं? हे आठ ए आणि हे आठ ए कटलं. इथं सतरा बारा आणि पाच मायनस मायनस प्लस होईल. बारा आणि पाच ची बेरीज सतरा बी बरोबर इथं सत्याहत्तर मधून साठ गेले, उरले किती? सतरा. म्हणून बी बरोबर सतरा भागिले इथलं गुणाकारातलं सतरा पुढे भागाकारात सतरा एक सतरा, म्हणजे बी ची व्हॅल्यू किती आली? एक. मग आता आपण काय करू? बी म्हणून बी बरोबर एक समीकरणात ठेवू. कुठले आपण समीकरण किती मध्ये ठेवू? एक मध्ये ठेवू. एक मध्ये ठेवू. आता समीकरण एक काय आहे? दोन ए मायनस तीन बी बरोबर पंधरा. दोन ए मायनस तीन बी बरोबर पंधरा. दोन ए ला दोन ए मायनस तीन ला तीन, बी ची व्हॅल्यू एक आहे, मग गुणाकाराचं चिन्ह काहीच नाही म्हणजे पंधराला पंधरा. बघा दोन ए ला दोन ए मायनस तीन एक तीन बरोबर पंधराला पंधरा. आलं लक्षात? पुढे बघा, म्हणून दोन ए ला दोन ए मायनस ला मायनस, हे सॉरी इकडचं मायनस तीन पुढे घेऊ, पंधरा मायनस होतं ते पुढे जाऊन काय झालं? वजा तीन प्लस झालं, मग तीन हे दोन ए ला दोन ए बरोबर पंधरा आणि तीन अठरा, म्हणून ए ला ए दोन जसं आहे तसं कसा, मग दोन कसं आहे इथं गुणाकारात आहे, पुढे जाऊन काय होईल भागाकारात, मग अठरा भागिले दोन बे सक ब्याण्णव अठरा, मग काय आलं याची व्हॅल्यू नऊ. बघा परंतु हा हे परंतु कसं काय आले बघा, आपण काय केलं होतं वरी एक छेद एक्स बरोबर ए मानलं होतं आणि एक छेद वाय बरोबर काय मानलं होतं बी, पण ए ची व्हॅल्यू किती आली आहे एक छेद एक्स बरोबर ए ची व्हॅल्यू किती आली आहे नऊ, म्हणजे नऊ भागिले एक कॉमा किंवा असंही लिहू शकता, आणि एक छेद वाय बरोबर बी, बी ची व्हॅल्यू किती आली एक, एक भागिले एक, म्हणून व्हॅल्यू टोटल किती येईल एक, एक छेद एक्स बरोबर नऊ भागिले एक कॉमा बी ची व्हॅल्यू काय येईल एक, नुसतं एक बी लिहिलं तर चालेल तुम्हाला. आलं लक्षात? सोप्यात सोप्या पद्धतीनं सांगितलेलं आहे, लक्षात ठेवा. पुढे बघा आता इकडे हे गणित दिले, इथं काय अवघड आहे का? काहीच नाही अवघड. आता हे लक्ष द्या बघा इकडे, समजा पहिल्या गणिताप्रमाणे आपण इथं सुद्धा सेम प्रोसेस अवलंबू. समजा एक छेद एक्स अधिक वाय बरोबर ए कॉमा एक छेद एक्स मायनस वाय बरोबर बी मानू.
अवघड काय आहे का? काहीच नाही. एक छेद एक्स अधिक वाय, एक छेद एक्स मायनस वाय, इकडे सेम आहे, बरोबर. आता पुढे बघा, समीकरण काय तयार होईल? दहा, म्हणून दहा ए अधिक दोन बी बरोबर चार. समीकरण बघा, ह्याला समीकरण एक, एक देण्यापेक्षा ह्याला भाग जातो. बघा, बे पंचे दहा अधिक बे एक बे, बे दोन्ही चार. मग हे समीकरण नंबर एक देऊ आणि कारण सुद्धा देऊ, दोन ने भागून, म्हणजे तुमचं सोपं होईल तुम्हाला हे दोन ने भागून. बघा इकडे हे समीकरण एक तयार झालं. आता दुसरं समीकरण काय होईल? पंधरा ए मायनस पाच बी बरोबर वजा दोन. हे झालं समीकरण नंबर दोन. आता बघा इथं काही सहगुणक सारखे आहेत का नाही, म्हणून काय करू आपण, समीकरण एक ला पाच ने गुणू, पाच ने गुणू. आता समीकरण एक ला पाच ने गुणलं म्हणजे काय होईल बघा, समीकरण एक पाचा पाचा पंचवीस ए, पाच एक पाच बी, पाच दोन्ही दहा. आलं लक्षात? आता बघा हे समीकरण किती भेटले आपल्याला? तीन भेटले. इथं आलं लक्षात? पुढे बघा समीकरण दोन व तीन ची बेरीज करू. समीकरण दोन व तीन ची काय करू? बेरीज करू. मग दोन काय आहे? पंधरा बी मायनस पाच बी बरोबर वजा दोन. तीन काय? पंचवीस ए अधिक पाच बी बरोबर दहाला दहा. आलं लक्षात? इकडे बघा बेरीज आहे म्हणलं तर काय चिन्ह बदलणार आहेत का? काहीही चिन्ह बदलणार नाहीत. तर बघा पंधरा आणि पंचवीस ची बेरीज किती होईल? चाळीस ए, आणि हे प्लस मायनस आहे, हे कटलं, इथं काय येईल? दहा वजा, बाकी वजाचं चिन्ह आहे, प्लस मायनस प्लस मायनस म्हणजे वजा, उत्तर काय येणार आहे? आठ. लक्षात ठेवा किती झालं? आठ. म्हणून चाळीस चाळीस ए बरोबर आठ, इकडचं गुणाकारातलं चाळीस भागाकारात आठ भागिले चाळीस, आठ एक आठ, आठा पंचे चाळीस. लक्षात ठेवा. पुढे बघा आता ए ची व्हॅल्यू भेटली, मग ए ची व्हॅल्यू मग आता आपल्याला काढायचं का बी ची व्हॅल्यू. बी ची व्हॅल्यू काढण्यासाठी काय करू आपण? ए ची व्हॅल्यू कोणत्यातरी एका समीकरणामध्ये ठेवू, बरोबर आहे. म्हणून ए बरोबर एक छेद पाच समीकरण कोणत्याही एका सोप्या समीकरणात ठेवा. कोणत्या ठेवा? एक मध्ये ठेवू. समीकरण एक मध्ये ठेवू. बघा समीकरण एक मध्ये ठेवली. समीकरण एक काय आहे हे बघा, पाच ए अधिक बी बरोबर दोन, बरोबर. हा म्हणून बघा पाच ला पाच, ए ची व्हॅल्यू किती आहे आपल्याकडे एक छेद पाच अधिक बी ला बी बरोबर दोन ला दोन, बरोबर आहे. हे पाच कटलं, हे पाच कटलं, उरलं काय एक अधिक बी बरोबर दोन. म्हणून बी ला बी इकडे ठेवा, इकडचं प्लस एक पुढे मायनस घ्या, बरोबर आहे. मग बी दोन मधून एक गेला, उरला एक, ए ची व्हॅल्यू काय आली आपल्याला एक भेटली. परंतु आता इथं काय आला, परंतु आला बघा, परंतु आपण काय मानले एक छेद एक्स अधिक वाय बरोबर ए मांडलाय आणि एक छेद एक्स मायनस वाय बरोबर आपण काय म्हणलाय बी मानलाय. आलं लक्षात? बघा मग काय बघा काय दिले आता बघा, एक छेद एक्स अधिक वाय बरोबर ए ची व्हॅल्यू किती आली आपल्याकडे एक छेद पाच कॉमा एक छेद एक्स मायनस वाय बरोबर बी ची व्हॅल्यू किती आली आपल्याकडे एक आली, बरोबर. मग पाच, हे बघा तिरपा गुणाकार पाच एक हे एक्स वाय आधी ह्याचा गुणाकार, हा बघा एक्स अधिक वाय तिरपा गुणाकार एक एक्स अधिक वाय पाच एक पाच तिरपा गुणाकार. हे बघा इथं काय आहे का काहीच नाही, म्हणून एक्स मायनस वाय बरोबर एक. ह्याला काय करू आपण समीकरण समीकरण नंबर देऊ, ह्याला समीकरण नंबर चार दिलं आणि ह्याला समीकरण नंबर पाच दिले. समजा समीकरण नंबर चार आणि समीकरण नंबर पाच दिले, तर या ठिकाणी काय करू आपण समीकरण चारची आणि पाचची बेरीज करू, म्हणजे आपल्याला व्हॅल्यू भेटेल समीकरण चार व पाच ची बेरीज करू. काय करू बेरीज करू. बघा चार काय आहे एक्स अधिक वाय बरोबर पाच आणि एक्स मायनस वाय बरोबर एक, बरोबर बेरीज म्हणले की हे एक्स एक्स दोन एक्स, हे प्लस मायनस कटलं, पाच आणि एक सहा. बघा म्हणून इकडचं एक्स बरोबर सहा भागिले गुणाकारातलं दोन भागाकारात बे त्रिक सहा, म्हणून एक्स बरोबर किती आलं तीन आलं. एक्स बरोबर किती आलं तीन आलं. आता वाय बरोबर काढायचंय तर वाय बरोबर काय करायचं कुठल्या एका समीकरणात ठेवायचं, इथं सांगतो बघा. म्हणून वाय बरोबर हे वाय काढण्यासाठी काय करायला लागेल एक्स बरोबर तीन, समीकरण कोणत्या समीकरणात ठेवू, सोपं समीकरण काय दिसतंय चार, एक्स अधिक वाय बरोबर पाच, समीकरण चार मध्ये ठेवू. बघा समीकरण चार मध्ये ठेवू. समीकरण चार काय? एक्स अधिक वाय बरोबर पाच, एक्स अधिक वाय बरोबर पाच. एक्स ची व्हॅल्यू किती आली? तीन. तीन अधिक वाय बरोबर पाच, म्हणून वाय बरोबर इकडचं प्लस तीन पुढे घेऊन मायनस होईल, पाच मायनस तीन बरोबर वाय ची व्हॅल्यू किती येईल? मग वाय बरोबर पाच मधून तीन गेले, उरले किती? दोन. लक्षात ठेवा. मग समीकरणाच्या किमती काय भेटल्या आपल्याला? एक्स बरोबर तीन, वाय बरोबर दोन. उकल काय आहे? तीन आणि दोन. सोपा सोपा आहे, लक्षात ठेवा. फक्त थोडस दिसतंय पण समजून घ्या, समजणं महत्वाची गोष्ट आहे. बघा असं समीकरण दिले, इथं सुद्धा सेम प्रोसेस. समजा फक्त समीकरण चेक करायचं. बघा एक छेद एक्स मायनस दोन बरोबर काय मानू आपण? एक मानू, ए मानू. आणि एक छेद वाय अधिक तीन बरोबर काय मानू? बी मानू, बरोबर. ए आणि बी मानले, इथं तेवढं लक्षात आलं. आता बघा समीकरण तयार काय होतंय, म्हणून ए म्हणजे सत्तावीस ए अधिक एकतीस बी बरोबर पंच्याऐंशी. ह्याला समीकरण नंबर एक दिलं. आता सेम प्रोसेस, म्हणून एकतीस ए अधिक सत्तावीस बी बरोबर एकोणनव्वद. ह्याला समीकरण नंबर काय दिले? दोन दिले, बरोबर आहे. आता असले समीकरण इकडचे इकडे इकडचे इकडे आले की माहिती तुम्हाला सांगितलं होतं मी बेरीज वजाबाकी. पण आता इथं काय करू आपण बघा आता, तर काय करायचं मग आता समीकरण एक व दोन ची बेरीज करू अगोदर. समीकरण एक व दोन ची काय करू? बेरीज करू. हा बघा मग काय होईल समीकरण एक सत्तावीस ए अधिक एकतीस बी बरोबर पंच्याऐंशी आणि एकतीस ए अधिक सत्तावीस बी बरोबर एकोणनव्वद, बरोबर आहे. ह्याची बेरीज चिन्ह बदलणार आहेत का? नाही. सत्तावीस एक एकतीस ए म्हणजे किती? अठ्ठावन्न ए अधिक सत्तावीस आणि एकतीस अठ्ठावन्न बी. एवढं लक्षात आलं. पुढे बघा नऊ पाच चौदाला चार हातचाला एक आठ आठ सोळा एक एकशे चौऱ्याहत्तर. बघा इथं भाग चालाय, बघा भाग कितीचा जाते? भाग चालाय अठ्ठावन्नचाच भाग बसतो इथं, म्हणून अठ्ठावन्न एक अठ्ठावन्न, अठ्ठावन्न एक अठ्ठावन्न, अठ्ठावन्न त्रिक एकशे चौऱ्याहत्तर. मग हे समीकरण नंबर किती झालं? तीन. ह्याला काय करा, समीकरण नंबर तीन द्या आणि कारण पण लिहितो इथं तुम्हाला, अठ्ठावन्नने भागून, म्हणजे लक्षात येईल तुम्हाला. लिहित हे सुद्धा लिहित ठेवा. बघा आता काय सांगितलं, तिसरं भेटलं. आता एक वेळेस बेरीज केली, आता एक वेळेस काय करायचे वजाबाकी. समीकरण एक व दोनची अगोदर बेरीज केली, आता काय वजाबाकी करू. मग वजाबाकीत काय बघा, सत्तावीस सत्तावीस ए अधिक एकतीस बी बरोबर पंच्याऐंशी, एकतीस ए अधिक सत सत्तावीस बी बरोबर एकोणनव्वद. वजाबाकी म्हणलं की चिन्ह प्लस आहे इथं मायनस, इथं प्लस आहे इथं मायनस, इथं प्लस आहे इथं बी मायनस, चिन्ह बदलले. आलं लक्षात? पुढे काय होईल, सत्तावीस मधून एकतीस गेले, उरले किती, चार ए उरले, मायनस चार ए. इथं बी सेम बघा, एकतीस मधून चार गेले चार बी बरोबर, इथं सुद्धा चार मायनस, इकडे मायनस होतं, हे बघा मायनस, इकडचं मायनस निघून गेलं. इथं सुद्धा भाग चाला बघा, चार एक चार मायनस चार एक चार म्हणजे काय एकचाच भाग बसतो. इथं बी बघा चार एक चार, मग इथं काय ह्याला समीकरण नंबर चार द्या आणि कारण पण लिहा, चारने भागून. बघा मग हे इथंपर्यंत आलं. आता काय करू, ह्या समीकरण तीन तीन चारची काय करू, बेरीज करू. म्हणून समीकरण तीन व चारची बेरीज करू, म्हणजे एक व्हॅल्यू भेटेल आपल्याला कशाची ना कशाची. बघा तीन काय आहे, ए अधिक बी बरोबर किती आले तीन अधिक चार काय ए मायनस बी बरोबर एक, ए मायनस बी बरोबर एक. आलं लक्षात? हे बेरीज करलो आपण इथं, ए ए दोन ए, हे मायनस प्लस हे कटलं बरोबर तीन आणि एक चार, म्हणून दोन ए बरोबर चार. इकडलं गुणाकारातलं दोन काय झालं पुढे जाऊन भागाकारात चार भागिले दोन, बे एक बे बे दोन्ही चार, म्हणजे ए ची व्हॅल्यू दोन भेटली. आता हे ए बरोबर काय करू, ए बरोबर दोन समीकरणात ठेवू, कुठल्या बी समीकरण चार तीन मध्ये ठेवू, तीन मध्ये ठेवू. मग कशाची बी ची व्हॅल्यू भेटेल तीन काय ए अधिक बी बरोबर तीन, ए ची व्हॅल्यू किती आली दोन अधिक बी ला बी बरोबर तीन, म्हणून बी इकडे ठेवा, इकडचं प्लस दोन पुढे जाऊन मायनस होईल, तीन मायनस दोन, उत्तर किती आलं बी बरोबर एक आलं. मग ए ची बी व्हॅल्यू भेटली आणि बी ची भेटली. मग आता काय येणार, परंतु येणार, परंतु आपण इथं काय केलंय एक छेद एक्स मायनस दोन बरोबर ए मानलाय आणि एक छेद वाय प्लस तीन बरोबर बी मानलाय, बरोबर आहे का नाही एवढं? पुढे बघा मग काय होईल, एक छेद एक्स मायनस दोन बरोबर ए ची व्हॅल्यू किती आली दोन आले आणि इथं एक छेद वाय अधिक तीन बरोबर बी ची व्हॅल्यू किती आले एक आले. बघा इथं मांडून घेतलं. आता बघा ह्याच्या बुडात काहीच नाही म्हणजे एक, इथे बुडाला काही नाही म्हणजे एक, आलं लक्षात? बघा तिरपा गुणाकार बे ह्या दोन ह्या एक्स वजा दोन ला आणि ह्या एक ने एक ला, इथं वाय प्लस एक आणि तीन, ते सेम प्रोसेस. बघा एक्स, मग इकडचं गुणाकारातलं भागाकारातलं इथं गुणाकारात दोन कंसात एक्स मायनस दोन बरोबर उरले काय एक, बरोबर. इकडे सुद्धा सेम, अगोदर इथलंच करून घ्या, ह्या दोन न ह्या कंसाला गुणून घ्या, बे एक बे म्हणजे बे एक्स, बे दोन्ही चार बरोबर एक, आलं लक्षात. म्हणून दोन एक्स ला दोन एक्स इकडे ठेवा, इकडचं मायनस चार पुढे जाऊन प्लस होईल, म्हणजे एक अधिक चार बरोबर. इथपर्यंत लक्षात आलं. पुढे बघा काय येणार, दोन एक्स बरोबर एक अधिक चार होतं, बरोबर. मग ह्याची व्हॅल्यू काय येणार, हे बघा दोन एक्स ला दोन एक्स इकडे ठेवा, चार आणि एक पाच, म्हणून एक्स बरोबर पाच, इकडचं गुणाकारातलं दोन पुढे भागाकारात पाच भागिले दोन, आलं लक्षात. आता इथली व्हॅल्यू बघा, एक हे बघा इथं काय आहे, काहीच नाही, वाय अधिक तीन, गुणाकार कसा आहे करा तेच येणार आहे सेम, म्हणून एक बरोबर वाय बरोबर इकडचं प्लस तीन पुढे जाऊन मायनस होईल, एक मायनस तीन, म्हणून वाय बरोबर इकडचं एक मधून तीन गेला उरले किती, वजा वजा दोन, तर उत्तर काय आलं पाच छेद दोन कॉमा वजा दोन, आलं लक्षात. पुढे बघा, बघा शेवटचं गणित आहे, सोपं आहे, थोडंसं कॉम्प्लिकेटेड वाटते पण समजून घेतलं तर काही अवघड नाही, स्टेप सारखे आहेत, फक्त बघा आता लक्ष देऊन. समजा इथं आपण काय केलं, एक छेद तीन एक्स अधिक वाय बरोबर ए मानले आणि एक छेद तीन एक्स वजा वाय बरोबर बी मानले, बरोबर आहे. हे बघा तीन एक्स अधिक वाय, तीन एक्स वजा वाय, तीन एक्स अधिक वाय, तीन एक्स वजा वाय, पण इथं फक्त दोन दोन आहे, घाबरायचं काही कारण नाही. मी हा बघा इकडे आता ए म्हणले, आता काय आहे मग एक छेद तीन एक्स अधिक वाय बरोबर ए ची व्हॅल्यू हे सॉरी हा तर काय समीकरण होईल, ए म्हणजे एक, ए सॉरी हा तर पुढे काय होईल बघा, ए एक ए बघा बी एक बी बरोबर, आलं लक्षात एवढं समीकरण काय उरलंय तीन छेद चार, हे समीकरण आहे का नाही, मग ह्या चार न काय करू सगळ्या समीकरणाला गुणून घेऊ, म्हणून चार ए अधिक चार बी बरोबर तीन ला तीन, हे का समीकरण नंबर एक, कारण बी देतो तुम्हाला चार ने गुणून, एवढं लक्षात ठेवा म्हणजे लक्षात येईल. आता बघा हे झालं समीकरण एक भेटलं, आता समीकरण दोन काढायचं, मग आता इथं काय करावं लागलं हे लक्षात ठेवा, एक छेद दोन, एक छेद दोन गुणिले मी काय करतो ते लक्ष द्या, तीन एक्स अधिक वाय बरोबर इथं एक छेद तीन एक्स अधिक वाय आहे, पण आपण एक छेद तीन एक्स अधिक वाय बरोबर काय म्हणले ए मानले, म्हणून ए घ्या त्या ठिकाणी वजा एक छेद दोन, काहीच नाही म्हणजे गुणाकाराचं चिन्ह ह्याच्यात, आणि एक छेद तीन एक्स वजा वाय बरोबर काय म्हणले आपण बी मानले, बरोबर बी बरोबर चिन्हाच्या पुढे काय वजा एक छेद आठ, एवढं लक्षात ठेवा, सोपं आहे. आता इकडे बघा, इथं काहीच नाही म्हणजे डोक्यावर काय असतंय? एक असतंय. ह्या बीच्या वरी एक एक बरोबर, अंशात आणि छेदात लक्षात ठेवा. आता तिरपा गुणाकार करून घ्यायचा, ए एक ए म्हणूनच चिन्ह ठेवा, बे, बे एक बे, वजाला वजा, बघा बे एक बे बी एक बी, बी भागिले दोन बरोबर वजा एक छेद आठ ला आठ, जशाला तसं. काहीतरी बदल दिसतोय का? काहीही बदल दिसत नाही. आता काहीतरी करून आपल्याला समीकरण तर आणावं लागणार आहे सेम असं, म्हणजे सहगुणक सारखे होतील आणि कुठले ना कुठले स्टेप केलं तर कुठल्या ना एकाचं आपल्याला सहगुणक मिळेल. बघा आता ह्या आठ न काय करू, ह्या सगळ्याला गुणाकार करून घेऊया सगळ्या समीकरणाला. म्हणून आठ गुणिले ए छेद दोन वजाला वजा आठ गुणिले बी छेद दोन बरोबर आहे. एवढं लक्षात आलं बरोबर. ए वजा एक छेद आठ आहे, वजा एक छेद आठ गुणिले आठ. बघा ह्या संपूर्ण कारण द्या ह्याला, कारण आठ ने गुणून म्हणजे लक्षात येईल तुमच्या. पुढे बघा आता इथं काय होईल समीकरण, बे एक बे बे चोक आठ म्हणजे चार आलं इथं, चार ए बरोबर, हे चार आणि हे ए वजा बे एक बे बे चोक आठ, हे चार बी वजा चार बी, हे वजाला वजा बरोबरला बरोबर, आठ एक आठ बरोबर, हे कटलं मग वजा एक उरलं, बरोबर आहे का? समीकरण नंबर दोन समजलं का तुले? काय दोन चलातील रेषीय समीकरण म्हणतात याले. बघा इकडे, हा म्हणून समीकरण एक व दोन ची बेरीज करू. काय करू? बेरीज करू. बघा आता समीकरण एक काय, चार ए अधिक चार बी बरोबर तीन आणि हे चार ए वजा चार बी बरोबर वजा एक बरोबर. हा हे चार ए चार ए आठ ए, हे प्लस मायनस कटलं, तीन आणि हे चार, इथं काय होईल सांगा मला, इथं काय होईल वजा बाकी, म्हणजे तीन मधून एक गेला दोन उरले, बरोबर आहे, मोठ्याचं चिन्ह, आठ ए बरोबर दोन, म्हणून आठ ए बरोबर दोन, इकडचं गुणाकारातलं भा-, गुणाकारातलं आठ भागाकारात गेलं, दोन भागिले आठ, बे एक बे बे चोक आठ, म्हणून ए ची व्हॅल्यू किती आली एक छेद चार. लक्षात ठेवा किती आली एक छेद चार. आता बघा काय करू, ए बरोबर एक छेद चार कुठल्या एका समीकरणात ठेवू. समीकरण सोपं समीकरण काय आहे इथं एक, समीकरण एक मध्ये ठेवू.
बघा समीकरण एक काय, चार ए अधिक चार बी बरोबर तीन. मग ए जिथं आहे तिथं व्हॅल्यू ठेवा, चार गुणिले काही नाही म्हणजे गुणाकाराचं चिन्ह एक छेद चार अधिक चार बी बरोबर तीन. म्हणून हे चार कटलं, हे चार कटलं, काय उरलंय एक उरलंय, अधिक चार बी बरोबर तीन. म्हणून चार बी इकडे ठेवा, बरोबर चिन्हाच्या समोर एक प्लस आहे पुढे मायनस होईल, तीन मधून एक गेला, उरले किती चार बी बरोबर दोन. म्हणून बी बरोबर गुणाकारातलं चार पुढे जाऊन भागाकारात दोन भागिले चार, बे एक बे, बे दोन्ही चार. म्हणून बी ची व्हॅल्यू किती भेटली आपल्याला एक छेद दोन. ए बरोबर एक छेद चार आणि बी बरोबर एक छेद दोन भेटले. आता बघा परंतु आता काय काढायचं आपल्याला, परंतु परंतु आपण काय मानलं होतं, ए छेद तीन एक्स अधिक वाय बरोबर ए कॉमा ए छेद तीन एक्स वजा वाय बरोबर बी मानलं होतं, बरोबर. बघा मग हे समीकरण जशाल तसं ए छेद तीन एक्स अधिक वाय बरोबर ए ची व्हॅल्यू किती आली एक छेद चार. हा हे आलं लक्षात. बघा तिरपा गुणाकार तीन एक्स ला काय तीन एक्स अधिक तीन एक्स वाय एक वाय बरोबर चार एक चार. हे झालं समीकरण नंबर तीन. एवढं आलं. आता हे बघा बी काढायचंय, हे तीन आलं समीकरण. आता हे काढायचंय म्हणून ए छेद तीन एक्स वजा वाय बरोबर बी, हे लक्षात ठेवा. हे जागा नसल्यामुळे मी इकडे घेतलोय. हा काय होईल, ओ काही नाही म्हणजे वर एक असणार आहे, तीन एक्स वजा वाय बरोबर बी एक बी. हे झालं समीकरण नंबर हे सॉरी बी ची व्हॅल्यू किती आहे एक छेद दोन. हे झालं समीकरण नंबर चार. आता ह्या समीकरणाची काय करू, समीकरण एक सॉरी तीन व चार ची बेरीज करू, बेरीज करू. लक्ष द्या, तीन काय तीन एक्स अधिक वाय बरोबर चार, तीन एक्स वजा वाय बरोबर एक छे हे सॉरी काही नाही म्हणजे इथं बी काय राहील हे दोन. हा तीन एक्स तीन एक किती झालं सहा एक्स, हे प्लस मायनस कटलं चार आणि दोन सहा, म्हणून एक्स बरोबर इकडचं गुणाकारातलं सहा पुढे भागाकारात हे सहा भागिले सहा, एक्स सहा एक सहा म्हणजे एक्स बरोबर एक आलं. आता लक्ष द्या एक्स बरोबर किती आलंय एक आलंय. पुढे बघा एक्स बरोबर एक, समीकरण कोणत्या एका समीकरणात ठेवू, समीकरण कोणत्या तिसऱ्यामध्ये ठेवू, तीन मध्ये ठेवू. समीकरण तीन काय आहे बघा, तीन एक्स अधिक तीन एक्स अधिक वाय बरोबर चार. हा, तीन ला तीन एक्सच्या ठिकाणी काय ठेवा, एक ठेवा, अधिक वाय बरोबर चार. तीन एक तीन, वाय ला वाय बरोबर चार, म्हणून वाय बरोबर प्लस तीन, पुढे जाऊन काय होईल चारच्या मायनस. बघा वाय बरोबर चार मधून तीन गेला, उरला किती एक. एक्स ची व्हॅल्यू एक आले, हे बघा एक्स ची व्हॅल्यू एक आले, वाय ची पण व्हॅल्यू एकच आहे. समीकरणाची उकल काय असेल एक कॉमा एक. लक्षात ठेवा, सोप्यात सोप्या पद्धतीनं आहे, घाबरून जाऊ नका, थोडंसं मोठं आहे. परीक्षेला जवळपास तीन ते चार मार्क पक्के आहेत या चॅप्टर वरती. लक्षात आलं, समजून घ्या कर आणि थोडीशी प्रॅक्टिस करा. Okay, practice makes man perfect. Okay okay. जर आपला व्हिडिओ आवडला असेल आणि अशाच सोप्यात सोप्या पद्धतीने गणित शिकायचं असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा मोठ्यात मोठ्या संख्येनं, आणि गोरगरीब विद्यार्थ्यांना सुद्धा याचा फायदा होईल त्यासाठी शेअर करत चला. धन्यवाद.